नमस्कार, AASHA'S Recipesमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करू शकता व्हिडिओ माझा. तर आपण आज हे अळूचं फतफतं बनवलं आहे, म्हणजे अळूची पातळ भाजी. तर हे मी अळूची पानं घेतलेली आहेत. ही मला छोटी मिळाली आहेत पानं, म्हणजे ही कवळीच आहेत पानं आणि काळ्या देठाची घ्यायची पानं, म्हणजे कशी ती घशाला खवखवत नाहीत. मग ही अळूची पानं जर हिरव्या देठाची घेतली तर ती खाजरी असतात, त्याच्यामुळे मग घशाला जास्त खवखवतात, त्याच्यामुळे हे काळ्या देठाची घेतली आहे. आणि हे काळे देठ आहेत ना, त्या ह्या ह्याप्रमाणे असे सोलून घ्यायचे, त्याची साल सगळी काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण हे देठं पण वापरू शकतो भाजीमध्ये. तर मी हे सगळी देठं पण वापरणार आहे भाजीत. हे असे सोलून घ्यायचे ह्या प्रकारे. हे बघा, हे असे साल निघतात खूप सोप्या पद्धतीने. आता हे सगळ्यांची साल मी काढून घेतली आहे. अळूच्या पानाचे पण देठ देठं सगळी मी कापून घेतली आहेत या प्रकारे. आधी पानं धुवून घेतली आणि मग सगळी देठं मी कापून घेतली. आता हे अशा प्रकारे एकमेकांवर अशी ठेवायची, म्हणजे ही कापायला खूप सोपी पडतात. तर आता आपण ना ही अळूची पानं कापून घ्यायची आहेत. तर हे बघा, ह्या प्रकारे मी अशी देठं काढून घेतली आहेत. ही कवळी आहेत देठं पण, म्हणजे ती पण भाजीमध्ये शिजून जातात लगेच. हे बघा, हे असे देठं काढून घ्यायची आणि ह्याची हे अशी साल काढायची. हे बघा, हे लगेच निघतं साल, कारण कवळी आहेत ना देठं, त्याच्यामुळे. तर आता हे सगळी पानं मी एकत्र करून घे घेणार आहे. आणि हे आपल्याला ना, हे बघा, हे देठं मी अशी कापून घेतली. आणि आता ही पानं आहेत ती एकत्र अशी गुंडाळायची, म्हणजे आपल्याला कापायला खूप सोपं पडतं. हे हे अशी सगळी गुंडाळून अशी कापून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने अशी ही चिरून घ्यायची आपल्याला. हे आता मी अशी चिरून घेते सगळी पानं. हे बघा, आधी पानं धुवून घ्यायची, मगच चिरायची, चिरून धुवायची नाही. हे बघा, हे आता असे चिरून झाले आहेत. आणि आता ह्या आळूच्या पानाची भाजी करायची आपल्याला, फतफत करायचं आहे. त्याच्यासाठी मी ही चणा डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ आणि चार चमचे मी शेंगदाणे घेतले आहेत, मुठभर समजा मुठभर शेंगदाणे घेतले आहेत. आणि आता हे दोन्ही आपण धुवून घेऊया. हे आपल्याला कुकरमध्ये शिजायला ठेवायचं आहे. तुम्ही असंच उकडवलं तरी चालेल, पण हे कुकरला शिजवलं तर लगेच होतं दोन शिट्ट्यामध्ये. ते आता हे मी धुवून घेतलं चणा डाळ आणि शेंगदाणे. आता ह्याच्यामध्ये हे जी पानं आपण कापून घेतलेली ना, ती सगळी टाकायची. आणि ही देठं पण, ही देठं मी बारीक चिरून घेतली, थोडीशी अशी जाडसरच ठेवली आहे. ही शिजून जाणार त्याच्यामध्ये. आणि आम्ही पाच ते सहा मिरच्या घेतल्या अख्ख्या आणि त्यामधून अशा फोडून म्हणजे चिरून घेतल्या, मधून असे दोन तुकडे त्याचे दोन काप केले मिरच्यांचे, ते पण आपल्याला ह्याच्यामध्येच टाकून वाफवायचं आहे कुकरमध्ये. तर आता हे कुकरमध्ये आपण वाफवून घेऊया ही भाजी अळूची. दोन शिट्ट्यामध्ये आपली ही शिजून झाली आहे. हे बघा, ही आपली शिजलेली आहे अळूची भाजी, उकडून घेतली आहे आपण कुकरमध्ये. आणि थोडीशी याला आता मॅश करायची चमच्याने, जास्त एकदम घोटायची नाही आहे, मॅश करून घ्यायची आहे. हे बघा, आपली चणा डाळ शिजलेली आहे, याप्रमाणे आपण शिजवून घेतली आहे. आता हे थोडं थोडं असं मिक्स करूया. अर्धा कप आपण अर्धा ग्लास थोडंसं गरम पाणी वापरायचं आहे आणि भाजीमध्ये कधी पण गरम पाणीच वापरायचं. हां, आणि ही पळी एक एक पळी मी छोटीशी पळी आहे, ही खूप मोठी नाही आहे. एक प छोटीशी पळी म्हणजे समज दोन चमचे म्हणा, दोन चम दोन चमचे मी बेसन घेतलं आहे. बेसन ह्याच्यासाठी की भाजीला थोडंसं दाटसरपणा येतो, नाही तर असे शितडे शितडे दिसतात ना भाजी बनल्यावर, त्याच्यामुळे थोडा दाटसरपणा येण्यासाठी आपण दोन चमचे बेसन वापरायचं आहे. आणि हे बघा, गरम पाणीच वापरले मी भाजीमध्ये. गरम पाणीच वापरायचं, कोणतीही भाजी बनवण्यासाठी गरम पाणीच वापरायचं, म्हणजे त्याची चव असते ना ती टिकून राहते. तर आता आपण आपल्या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्याच्यासाठी मी हे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला राईची आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. राई तडतडून घेतली, आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आता जिरं पण तडतडलं. आणि हे मी ठेचलेले लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, सात ते आठ पाकळ्या मी ठेचल्या अशाच ओबडधोबड ठेचायच्या आणि त्या टाकायच्या आणि परतवून घ्यायचं चांगलं हे. आणि जी आपली आळूची भाजी आहे ती आपण टाकायची. आणि हे मे मसाले टाकायचे, हळद आणि लाल तिखट. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे भाजी त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि ही सगळी भाजी आपण टाकून परतवायची चांगली, छान लागते खूप आळूची फतफतं. आळूच्या वड्या पण आपण बनवतो, आळूची भाजीही बनवतो, बनवता येते. आता हे गरम पाणीच वापरायचं भाजीमध्ये. बघा, मी गरम पाणीच टाकते आहे. हे जे टोपाला आपलं लागलेलं होतं त्याच्यात पाणी ओतून हे सगळं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ही भाजी म्हणजे थोडी खाजरी असते, त्याच्यामुळे घशाला खवखवायला नको, त्याच्यासाठी आपण चिंचेचा कोळ घेतला आहे. हे दोन चमचे मी चिंचेचा कोळ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, चिंच गरम पाण्यात भिजवायची आणि मग त्याला त्याचा आपण पल्प काढून घ्यायचा. आणि हे मी गूळ पण वापरला आहे, म्हणजे थोडी आंबट गोड तिखट चवीची भाजी होणार आहे आळूचा फतफता. आळूची पातळ भाजी बोलू शकता, आळूचा फतफता पण बोलू शकतात.
तर आता हे सगळं आपण टाकलं ह्याच्यामध्ये. आता हे मिक्स करायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चांगली दणदणीत वाफ काढून घ्यायची भाजीला, की मग आपली भाजी ही रेडीच झाली मस्तपैकी. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं किंचित पाणी टाकलं तरी चालेल, पण अशी जा अशी थोडी घट्टसरच चांगली असते भरभरीत अशी भाजी. जास्त अशी पातळशीर नाही केली आहे मी, थोडी चपातीबरोबर भाकरीबरोबर खाण्यापुरती अशी दाटसरच बनवली आहे. तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेऊया चांगली. आणि आपली आता ही भाजी रेडीच आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली आळूचं फतफतं, तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.